आषाढी एकादशीच्या महापूजेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सोलापूर जिल्ह्यात येणार असून त्यांचा अधिकृत दौरा आला आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिनांक 16 आणि 17 जुलै रोजी पंढरपूर जिल्हा सोलापूर दौऱ्यावर येत असून मंगळवार 16 जुलै रोजी कृषी पंढरी 2024 प्रदर्शनाचं उद्घाटन, त्यानंतर पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी या पर्यावरणविषयक जनजागृतीपर उपक्रमाचा समारोप सोहळा, त्यानंतर विविध विशिष्ट मंडळे, लोकप्रतिनिधी यांच्या भेटीसाठी शासकीय विश्रामगृह पंढरपूर इथं राखीव असणार आहे. त्याचप्रमाणे 17 जुलै रोजी मध्यरात्री शासकीय विश्रामगृह इथून मोटारीनं श्री विठ्ठल रुक्माई मंदिराकडे प्रयाण आणि आषाढी यात्रा 2024 श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा, देववृक्ष सुवर्ण पिंपळ बीज प्रसादाचं प्रातिनिधिक स्वरूपात वारकऱ्यांना वाटप, अजान वृक्ष लोकार्पण आणि माहिती पत्रिकेचं विमोचन कार्यक्रम, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ चंद्रभागा बस स्थानक आणि यात्री निवास इमारत लोकार्पण सोहळा या कार्यक्रमास उपस्थिती, त्याचप्रमाणे तुळशी वृंदावन लोकार्पण सोहळ्याला उपस्थिती, राजश्री छत्रपती शाहू महाराज सांस्कृतिक भवन भूमिपूजन कार्यक्रमास उपस्थिती, श्री संत गजानन महाराज संस्थान महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान राज्यस्तर अंतर्गत शहरातील विविध ठिकाणी तयार करण्यात येणाऱ्या रस्त्यांचं भूमिपूजन, त्यानंतर स्वच्छ वारी निर्मल वारी कार्यक्रमाचा समारोप अशा विविध कार्यक्रमांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती राहणार आहे.